दारूबंदीचा विषय चालू आहे, तर गावात दारूबंदी व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
हो, दारूबंदी व्हावी ही समध्या गावकऱ्याची आणि महिलाची तर आहेच. प्रमुख महिलांनी उठाव घेतल्यामुळं त्यांच्या पाठीशी दहिफळमधील नवयुवक आणि माझ्यासारखे वृद्ध माणसंसुद्धा आहेत आणि ही दारूबंदी दहिफळमध्ये 100% झालीच पाहिजे ह्या मताचा मी आहे. आणि जे 2 नंबरनं देशी दारू ते बॉक्स विकतात ना, ते पण बंद झाले पाहिजेत, ह्यासुद्धा मताचा मी आहे.
या चळवळीत कुठं राजकारण होईल असं वाटतं का?
माझं एवढंच म्हणणं आहे, ह्या बारवाल्यांनी आगर गावातल्या प्रस्थापित सरपंच सध्याचे आहेत त्यांनी राजकारण आणू नये आणि देवाला उगाचीच नाक, देवाचा भंडारा उचलणे, आमकं करणे, ह्यांनी बी उचलणे आणि त्यांनी बी उचलणे, ह्याच्यात तर काय लोकांनी गोंधळूनच गेलेत नेमकं खरं काय आणि खोटं काय. पण माझं असं मत आहे, ह्यांनी दोघांनीही नाटकं न करता महिलाचा जो लढा आहे त्यांना गपचीप आपलं पाठिंबा देणे, महिलांनी तर पुढाकार घेतलेलाच आहे, त्याच्यात महिलाचंच खरं 100% त्या महिलालाच मार्क द्यावी ही माझं म्हणणं आहे. पुरुषांनी ह्याच्यात लुडबुड कुणीही करू नये, फक्त दारूबंदी व्हावी बस, दुसरं काय.